नमस्कार मैत्रिणींनो, Vishwa Kitchen या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आज आपण बनवणार आहोत कैरीचं लोणचं. आणि हे लोणचं मी उशिरा दाखवत आहे कारण आमच्या घरामध्ये दुःखद घटना झाली होती आणि त्याच्यामुळे मी लोणचंच उशिरा बनवलेलं आहे. तर आता बऱ्यापैकी कैऱ्या संपलेल्या आहे बाजारातल्या, पण मला मिळाल्या होत्या. तर हे बघा, मी कैरी फोडून घेतलेली आहे आणि कैरी फोडून आता त्याला मीठ लावून घेत आहे. आणि मीठ लावून आपल्याला रात्रभर ती ठेवायची आहे. रात्रभर जर मिठामध्ये आणि हळदीमध्ये कैरी मुर मुरू द्यायची आणि नंतर फॅनखाली सुकवायची. तर याप्रमाणे मी कैरीला मीठ लावून घेतलेलं आहे. कैरी मी स्वतःच फोडली घरी आणि आता मीठ लावून घेतलं, बघू शकताय तुम्ही. आणि मीठ आणि हळद लावून घ्यायची. तर जुन्या पद्धतीनं आपण लोणचं बनवतो आहे. तर याप्रमाणे हळद आणि मीठ लावून घ्यायचं, जेणेकरून ते रात्रभर मुरतं आणि नंतर लोणच्याला पाणी सुटत नाही. तर ह्या पद्धतीनं जर आपण लोणचं केलं तर लोणच्याच्या फोडी ज्या आहेत त्या कडक राहतात आणि त्याला जास्त पाणी सुटत नाही, म्हणजे नरम पडत नाही लोणचं. तर रात्रभर मिठाने कैरी आवळल्या जाते, मीठ आणि हळद कैरी आवळल्या जाते. नंतर फॅनखाली आपण सुकून घ्यायच्या. तर हे बघा, आपण ह्याप्रमाणे हळद आणि मीठ लावून घेतलेलं आहे आणि एकदम बारीक फोडी मी केलेल्या आहेत कैरीच्या. सहा किलो कैरी घेतलेली आहे. तर तुम्ही बघू शकताय की एका पातेल्यामध्ये तीन किलो आणि एका टोपल्यामध्ये मी तीन किलो घेतलेले आहे. तर एका टोपल्यामधला कलर तुम्हाला फेंट दिसतोय, त्याला हळद कमी प्रमाणात लावली. तर हे बघा, मी असं प्लॅस्टिकचे ट्रे आहेत, माझ्याकडे दुरडी नव्हती अवेलेबल, म्हणून मी प्लॅस्टिकच्या ट्रेमध्ये रात्री त्याच पाणी झिरपण्यासाठी ठेवत आहे. बघू शकताय तुम्ही. आणि रात्रभर असं ठेवलं ना तर मिठाचं पाणी त्या ट्रेमधून खाली गळणार आहे. एक मोहरीचं लोणचं करणार आहे आणि एक मोहरीची डाळ आणि एक बिना तिखटाचं आणि एक तिखट लोणचं बनवणार आहे. आम्ही नेहमी क बनवतो तसं. तर ह्या पद्धतीने बनवून बघा मैत्रिणींनो, खूप छान लोणचं होतं आणि प्रत्येकाची पद्धत वेगळी असते. तर मी आमच्या ज्या प गावाकडच्या जी पद्धत आहे लोणचं बनवण्याच्या, त्या दोन पद्धती मी तुम्हाला दाखवते.
आणि कोणाला जर ह्या पद्धतीनं बनवायची इच्छा असेल किंवा हवं असेल तर आता तर ह्या वर्षी तर नाही, पण पुढच्या वर्षी मी नक्की तुम्हाला बनवून देईल लोणचं. तर हे बघा आता एक किडे गिडे जाऊ नये आणि माशा बसू नये म्हणून मी आता झाकून ठेवलं. आणि हे बघा आता सकाळी मी ते सोडत आहे. तर ह्या पद्धतीनं आता रात्रभर ठेवलं होतं आपण, आता सकाळी मी हे सोडत आहे. नाही तुम्ही पाहताय आता की रात्रभर त्याचं पाणी, मिठाचं पाणी खाली एका टोपलामध्ये साचलेलं आहे. हे बघा, तर याप्रमाणे सर्व मिठाचं पाणी आता खाली आणि कैरी आपली एकदम कोरडी झालेली आहे. तर आपण ती फॅनखाली सुकवायची. एक ते तीन चार तीन ते चार तास आपण फॅनखाली कैरी सुकायला ठेवलेली आहे. तर अगदी एक एक फोड सुट्टी करून मी कैरी सुकवायला ठेवली फॅनखाली. याप्रमाणे कैरी सुकवायची. तर त्यासाठी मी हे साहित्य घेतलेलं आहे. तर साहित्य तुम्हाला दाखवते. तर तीस ग्रॅम तीळ घेतलेलं आहे, तीस ग्रॅम मेथी घेतलेली आहे, तीस ग्रॅम बडीसोप घेतलेले आहे, एक दालचिनी तीन ते चार तुकडे दालचिनीचे घेतले, तुम्हाला हवे तसे टाकू शकता तुम्ही. काळे मिरे आणि लवंग घेतलेले आहे. तर एक ते वीस ते पंचवीस काळे मिरे आणि वीस ते पंचवीस लवंग मी घेतलेले आहे. हळद तीस ग्रॅम घेतली. ही माझी घरची हळद आहे आणि ह्या लोणच्यामध्ये मी हळद कमीच टाकते. काश्मीरी मिरची पावडर आहे, साखर चवीनुसार आणि दहा ते बारा विलायची बिया काढून घेतलेल्या आहे. आणि ही सपाटा मिरची घेतली. सपाटा मिरची आणि गुंटूर मिरची आपण त्याची भरड करणार आहोत. तर ही सपा ही गुंटूर मिरची आहे आणि सपाटा मिरची, आता दोन्ही मिळून ते पन्नास ग्रॅम आहे. आणि काश्मीरी लाल मिरची आपली कलर येण्यासाठी आणि चवीला.
आणि पाचशे ग्रॅम मी मोहरीची डाळ घेतलेली आहे. तर ती मोहरीची डाळ आपल्याला तेलामध्ये भाजून घ्यायची, आधी भाजायची आहे आणि नंतर तेल आपण पूर्ण कडून घेणार आहोत. तर तेलामध्ये पण आपल्याला मोहरी भाजायची आहे. आणि एक लिटर शेंगदाणा रिफाईंड ऑइल घेतलेला आहे. तर आम्ही शक्यतो शेंगदाणा ऑइलच वापरतो. तीन किलोला एक लिटर शेंगदाणा ऑइल आणि चवीनुसार हिंग. तर आपण ह्या दोन्ही मिरच्या भरड करून घेणार आहोत. खूप बारीक करायची नाही आहे. काश्मीरी मिरची आहे आपली बारीक पावडर कलर येण्यासाठी. आणि भरड जी करायची आहे त्याच्यामुळे लोणचं चिकट होत नाही. तर हे बघा, ही मिरचीची मी भरड करून घेतलेली आहे. आणि आपला एक तीस ग्रॅम लसूण सोलून घेतलेला आहे. आता अर्धा लसूण आपल्याला मिरचीच्या भरडमध्ये पुन्हा फिरून घ्यायचा आहे आणि अर्धा आपल्याला अख्खा टाकायचा आहे. तर आपण एक एक साहित्य आता भाजून घेऊ लागलो. मोहरीची डाळ भाजून घेऊ. पूर्णपणे नाही भाजायची आपली, काही तेलामध्ये पण भाजल्या जाणार आहे. तर याप्रमाणे आपण मोहरीची डाळ भाजून घेत आहोत. एक एक साहित्य आपण भाजून घेणार आहोत. आता आपण तीळ भाजून घेतोय. मेथी भाजतोय आपण. सर्व साहित्य आपण आता भाजून मिक्सरमधून काढून घेणार आहोत. आता बडीसोप भाजतोय. आपल्या आवडीनुसार आपण भाजून घ्यायचं आहे आणि भाजल्यावर एक लोणच्याला छान स्वाद येतो. बघा, छान भाजली सोप आपली. तर स्किप न करता आपला व्हिडिओ पूर्ण बघा मैत्रिणींनो. आता हे पूर्ण साहित्य आपण मिक्सरमधून काढून घेतोय. मेथी काढून घेऊ. एक एक साहित्य मिक्सरमधून, खूप बारीक पण करायचं नाही आणि खूप जाड पण ठेवायचं नाही. हे बघा, मेथी भरड करून घेतली. मेथीमुळे छान वास येतो लोणच्याला. तर बडीसोप घेतोय बारीक करून आपण.
बडीसोप आपण बारीक करून घेतली आहे. आता हा व्हिडिओ माझा स्किप झालेला आहे मैत्रिणींनो. मी तेल गरम करून कडून त्याच्यामध्ये हिंग टाकला आणि लवंग आणि मिरे आपण बारीक न करता अख्खेच टाकलेलं आहे, त्याच्यामुळे त्याच्यामुळे स्वाद छान येतो आणि जास्त तिखट लोणचं लागत नाही. आणि त्याच्यानंतर आपण मोहरीची डाळ तेलामध्येच टाकली, तेलामध्ये भाजून घेतली आणि पूर्णपणे आपण आता ते थंड करून घेतलं. थंड करून घेतल्यावरच मसाले टाकायचे, जेणेकरून लोणचं काळं पडत नाही. तर आपण आता एक एक मसाले त्याच्यात टाकतोय. आता तेल आपलं पूर्णपणे थंड झालेलं आहे. आता ही काश्मीरी मिरची पावडर टाकतोय आपण. गरम तेलात जर टाकलं तर कलर बदलतो आणि लोणचं काळं पडतं. पूर्णपणे थंड केल्यावरच आपले मसाले टाकायचे. तेल गरम असताना फक्त आपल्याला मोहरीची डाळ, हिंग आणि लवंग मिरे टाकायचे. हळद टाकतोय, थोडीशी हळद मी मागे ठेवलेली आहे. एक एक साहित्य टाकून आपण मिक्स करून घेतोय. तिळाची भरड टाकली, मेथी आहे, मेथी पण थोडीशी बाजूला ठेवली मी, बडीसोप, पूर्ण साहित्य आपण थोडं थोडं नंतर पुन्हा पुसून टाकतोय सगळं मागून. विलायची आणि दालचिनीची पावडर करून टाकली, विलायची अख्खी टाकलेली ना. आता मिरची आणि लसूण आपण पुन्हा भरडून घेतलेलं आहे, तर पुन्हा ती भरड टाकली आपण. लसूण अख्खा अर्धा मागे ठेवलेला आहे, अर्धा अख्खा टाकायचा आणि अर्धा लसूण मिरची फिरवून घ्यायचा आणि त्याच्यामुळे छान स्वाद येतो. ही राहिलेली हळद आता आपण टाकतोय. आता याप्रमाणे आपण आता मिक्स करून घेऊ. आता एक तीन किलोला अर्धा किलो मीठ टाकलेलं आहे मी.
आणि एकदा शेंगदाण्याच्या तेलामध्ये ह्या पद्धतीने लोणचं करून बघा तुम्ही, वर्षभर जसेची तसं राहतं आणि स्वाद पण छान येतो, चवीला खूप छान लागतं. थोडंसं मीठ मागे ठेवते आपल्या कढई पुसून टाकायला, अर्धा किलो मीठ आहे. तर पूर्ण मिक्स करून आता आपण फोडलेली जी कैरी आहे त्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायची. तर हे बघा, ह्या या पद्धतीने आपण लोणचं करून बघा. आणि कोणाला जरी हवं असेल मैत्रिणींनो तर मला कमेंट टाका तुम्ही. एक मोहरीचं लोणचं ब बनवलेलं आहे मी, तर त्याचा व्हिडिओ मी याच्यानंतर टाकते. लोणचं बनवताना स्वच्छता आणि काळजी घेणं आवश्यक असतं, कारण वर्षभर टिकवायचं आहे लोणचं आपल्याला. आणि ह्या पद्धतीने जर केलं तर वर्षच काय दोन वर्षसुद्धा लोणचं आपलं टिकतं. आता मी बरणी स्वच्छ धुवून हिंगाचा त्याला धूर दिलेला आहे, तो व्हिडिओ नव्हता केला मी. नंतर साखर टाकते. साखरेमुळं काय होतं, लोणच्याची पाट हिरवी राहते आणि कडक राहते. आपली कैरीची जी पाट आहे ना तर हिरवीची हिरवी राहते आणि कडक राहते, नरम जा नरम पडत नाही जास्त. तर या पद्धतीने आता मी बरणीमध्ये लोणचं भरून घेते आहे. तर कशी वाटली माझी लोणच्याची रेसिपी मला सांगा कमेंटद्वारे.